विशाखाताई, तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जातात, प्रचारही सुरू आहे. नेमके कोणते मुद्दे तुम्ही लोकांसमोर मांडत आहात?
नमस्कार, मी विशाखा विजय उतेकर, प्रभाग क्रमांक आठमधून मी शिवसेना पदाधिकारी मी नगरसेविकेसाठी उभी आहे. तर माझे काही स्वप्न आहेत की माझे आज मिस्टर वीस पंचवीस वर्ष काम करत आहेत, मग त्याच्यातून मी काही गोष्टी करायचं ठरवलं आहे. तर आमच्या इथे रस्त्यांचं वगैरे खूप प्रॉब्लेम आहेत. आज माझ्या इथून पण रस्ता आहे, त्याचं पण खूप किती वर्ष तरी काम अडकलेलं आहे. गटारावर पाणी वगैरे तुंबत असतो, ते गटारं खोल वगैरे करण्याचा आमचा एक निर्णय आहे. परत खूप ठिकाणी म्हणजे असेच प्रॉब्लेम आहेत. अगदी आमच्या सावर्ड्या घरापासून तर अगदी मोल्यापर्यंत हा प्रश्न सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे. खूप रस्त्याने पाणी वगैरे ते रस्त्या आज ह्या साईडच्या बिल्डिंगला पण रस्त्याचा खूप प्रॉब्लेम आहे, त्यांचा पण एक प्रॉब्लेम आहे. महिलांसाठी पण मी काहीतरी करू शकतो. आज शिंदेसाहेब कसे आपले आज महिलांसाठी आज महिलांना दर महिन्याला लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये देतात, तसं आपण पुढे महिलांसाठीही काहीतरी करू शकतो. आज मीही वीस वर्ष धंदा कर म्हणजे बिझनेस एक करतेच, पण लेडीज शिवणकाम म्हणून करत असते, त्याच्यातून पण मी लेडीजला खूप आधार दिला आहे. तर त्याच्यातून पण मला खूप असा त्यांनाही अजून काहीतरी पुढे मार्गदर्शन करायचं आहे, कारण मीही आज खूप कष्टातून हे केलं, तर तसंच मी त्यांना प्रोत्साहन करीन, त्यांना जास्तीत जास्त जे मला जेवढी मदत करता येईल तेवढी करीन. कराड रोड हवेला हवेला जाणारी रस्त्याला लोकांची गैरसोय खूप होते, तर त्यासाठी आपण उन्हापावसांना लोकं उभी असतात, तर त्यासाठी आपण नगरपालिकेकडनं शेड उभारण्या उभारण्याचा करण्याचा प्रयत्न करूया. आपण ह्या प्रभागामध्ये आरक्षित जागा खूप आहे. या आरक्षित जागेवर महायुतीच्या माध्यमातून काही कामे चालू आहेत, त्याचा मी पाठपुरावा करेन. उर्वरित जागेवर मी नागरिकांच्या ज्या काही गैरसोयी आहेत त्या अजून पुढे मी काम करू शकते. हा प्रभाग मला दुर्गंधी आणि कचरामुक्त करायचा आहे, त्यासाठी मी प्रयत्न करेन.
ताई, तुम्ही प्रभागात आता प्रचार तुमचा सुरू आहे, तो प्रचार कशा प्रकारे सुरू आहे आणि तुम्हाला कसा कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद मिळत आहे, कारण मी आज वीस वर्ष व्यवसाय करत आहे. महिलांची माझी खूपच हे मदत आहे मला, त्याच्यामुळे मला खूप खूप भर भरभरून मदत साथ देत आहे. खूप त्याच्यात मी पण खुश आहे. मला भरभरून मतदान करतील याची मला शंभर टक्के खात्री आहे. धन्यवाद.
विजय उतेकर, कावेतळीमध्ये मी अठ्ठावीस वर्ष पक्षाचं काम करतो आणि माझ्या पत्नीला इलेक्शनसाठी उभं राहण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उदय पालकमंत्री उदय सामंत साहेब आणि उपनेते आमचे शिवसेनेचे सदानंद चव्हाण साहेब आणि आता शहर प्रमुख होते आमचे उमेश सकवाळ दादा यांनी खूप प्रयत्न करून आम्हाला हे आमच्यावरती विश्वास टाकून पक्षाच्या मार्फत आम्हाला निवडणूक लढवण्याची संधी दिली. त्या संधीसाठी आम्ही भरपूर प्रयत्न करणार आहे. आज प्रभागामध्ये जे आम्ही आज वीस बावीस वर्ष काम केलेलं आहे त्याच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार आहे आणि ही संधीची आम्ही वाट पाहत होतो. एवढ्या वर्ष आम्ही काम क- केलेलं आहे, त्यामुळे आम्ही प्रभागाच्या लोकांसाठी काही ना काहीतरी करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. सुखसोयी आहेत, त्या सुखसोयी आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमातून प्रभा प्रभागासाठी आपल्याला करायच्या आहेत. अनेक प्रश्न आहेत प्रभागामध्ये, ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे आम्हाला.